आशीर्वाद न दिल्यास 1500 रुपये खात्यातून काढून घेणार, आमदार रवी राणांची महिलांना धमकी, तर तुझ्या बापाचा पैसा आहे का, विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांचा सवाल. मातोश्री बाहेर घोषणाबाजी करणारे शिंदेंच्या पक्षाचे भाडोत्री, खासदार संजय राऊतांकडून फोटो दाखवून दावा, तर सुपारीबाजांचे प्रमुख अहमद शाह अब्दाली दिल्लीत, अमित शहांवरही घणाघात. उद्धव ठाकरेंचा मविआचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा, राऊतांचा दावा, तर ज्याचे आमदार जास्त त्यांचाच मुख्यमंत्री, पृथ्वीराज चव्हाणांचं वक्तव्य, तर शरद पवारांचंही चव्हाणांच्या वक्तव्याला समर्थन. उद्धव ठाकरेंनी पुन्हा मुख्यमंत्री बनावं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे भिवंडीचे खासदार बाळामामा म्हात्रेंचं वक्तव्य, राजकीय चर्चांना उधाण. मनोज जरांगेंचं तुफान आज Ahmednagar मध्ये, राज्यात दंगली घडवण्याचा फडणवीसांचा डाव, जरांगेंचा आरोप, तर माजलेल्या वळूंना कात्रजचा घाट दाखवू, पुण्यातील सभेतून सत्ताधाऱ्यांवर घणाघात. जो जो ओबीसींच्या जीवावर उठला त्याला सोडू नका, मंत्री छगन भुजबळांचा मनोज जरांगेंवर निशाणा, तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही, भुजबळांची आक्रमक भूमिका. लाडक्या बहिणींच्या भावा मविआला त्रास, 1500 रुपयांचं महत्त्व गृहिणीला विचारा, फडणवीसांचा उद्धव ठाकरेंना टोला, तर 15 लाखांचे 1500 कधी झाले, ठाण्यातील सभेतून ठाकरेंनी लगावला होता टोला. पूजा खेडकरला मोठा दिलासा, पूजा खेडकरला तात्काळ अटक करण्याची गरज नाही, चौकशी सुरू असताना अटकेची आवश्यकता नसल्याचं दिल्ली हायकोर्टाचं मत. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आज कोल्हापुरात आंदोलन, सतेज पाटलांसह कृती समिती महाधरण धरणं आंदोलन करणार, महामार्ग रद्द करण्याची मागणी. उरण हत्याकांडातील आरोपी दाऊद शेख विरोधात महत्त्वाचा पुरावा सापडला, पीडित तरुणीचा गहाळ मोबाईल पोलिसांच्या हाती, तपासाला वेग येणार, मोठे खुलासेही होण्याची शक्यता.